हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, आजच्या भागामध्ये आपण हृदयात जपलेलं प्रेम भाग दोन बघणार आहोत. जर तुम्ही भाग एक बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तो तुम्ही नक्की बघा. सदानंदला खूप त्रास होत होता. त्याला तिचीही काळजी वाटत होती. आपण जर भेटलो तर घरचे मनीषाला त्रास देतील, मारतील आणि तिचं पुढचं शिक्षणही थांबेल, तिचं स्वप्नही अपूर्ण राहील. तिच्या वडिलांना मात्र आमचे प्रेम मान्य नव्हते. पण मी मनीषाला खोटंही नाही बोलू शकत होतो. तिला फक्त एकदा भेटून सगळं सांगायचं तो ठरवतो. त्या रात्री तो खूप रडतो. आई उद्या गाव सोडून मामाच्या इकडे मुंबईला जाणार होतो. तो रात्री तिच्या इथे एकदा तिला भेटायला जातो, पण व्यर्थ. तिच्या घरासमोर खूप लोक होती, त्याला तिला भेटता आलंच नाही. सकाळ झाली. मनीषा आज खूप छान तयारी करून कॉलेजला आलेली होती. ती खूप आनंदात होती. तिला आज पल्लवी खूप चिडवत होती. ती तशी लाजतच होती. तिला आज सदाला मन भरून भेटायचं होतं, बोलायचं होतं. त्या दोघीही नेहमीपेक्षा लवकर आलेल्या होत्या. त्याची वाट बघत होती, पण तो आलाच नाही लवकर. पेपरला जाताना तो तिला दिसला. ती खूप आनंद तिला खूप आनंद झाला. पण तसं त्यानेही तिला एकदा मन भरून बघितलं. मनाने खूप रडत होता तो, आतून पूर्ण तुटलेला होता. दोघेही त्यांच्या वर्गात पेपरसाठी निघून गेले. भूषणही त्याची वाट बघून होता, पण भेट झालीच नाही. इकडे मनीषा पेपर सोडत होती. तिला सदाला कधी भेटते असं झालं होतं. हा वेळ लवकर संपण्याची ती वाट बघत होती. मध्येच घड्याळ बघत होती आणि हसत होती. सदानंदने लवकर कसाबसा पेपर पूर्ण केला. तो आजारी असल्याचं कारण सांगून बाहेर पडला. त्याने दुरून लपून फक्त तिला एकदा मन भरून बघितलं आणि तो कॉलेजमधून बाहेर पडला. त्याने बाहेर आल्यावर सगळं मन भरून एकदा बघून घेतलं आणि परत त्याने मागे वळून बघितलंच नाही. घरी आल्यावर दोघांनी मायलेकरांनी सामान घेतलं आणि ते रेल्वे स्टेशनकडे निघाले. जाताना एकदा गावच्या बाहेर पडताना त्यांनी सगळीकडे बघितलं. खूप आठवणी आणि त्याचं प्रेम सोडून तो आज ते गाव सोडून कायमचा मुंबईला निघून गेला. त्या दिवशी मनीषाने कॉलेज सुटल्यावर सदानंदची खूप वाट बघितली. तो कॉलेजमधून लवकर निघून गेल्याचं समजलं. ती रडायला लागली त्याच्या काळजीने की त्याला काय झालं. तिचा त्याच्यावर खूप विश्वास होता. तेव्हा पल्लवीने तिला धीर दिला, सांभाळलं. भूषणने त्याला सगळीकडे शोधलं व इतर मित्रही शोधत होते, पण तो कुठेच नाही भेटला. शेवटी मनीषाची हालत बघून भूषण त्या दोघींना त्यांच्या घरी घेऊन गेला.
तिथे कुलूप होतं. शेजाऱ्यांनी सांगितलं की ते निघून कधी गेले, कुठे गेले कुणालाही माहीत नाही. तेव्हा मनीषाला धक्काच बसला. भूषणला विश्वास होता की त्याचा मित्र असा नव्हता, तो असा पळून जाऊ शकत नाही. पण कुठे गेला काही कळायला मार्ग नव्हता. त्याला काहीतरी गडबड वाटत होती. मनीषाला त्या दिवशी सदानंदचा थोडा रागच आला. हा असा अचानक न भेटता कुठे निघून गेला? ती घरी गेली. त्या दिवशी कुणाशीही काहीही बोलली नाही. तिच्या घरच्यांना सगळं माहीत होतं. त्यांनी तिला मामाच्या गावाला पाठवलं. तीही कोकणात मामाच्या गावी गेली. परंतु ती सदानंदला विसरू शकत नव्हती. तिचं खूप प्रेम होतं. तिने बरेच दिवस अन्नपाणी सोडलं होतं. तिला खूप त्रास झाला. तेव्हा घरच्यांनी कॉलेज संपल्यावर एका महिन्यातच तिचं लग्न जमवलं. त्यांच्याच नातेवाईकात एक डॉक्टर शिकलेल्या मुलाशी, विवेकशी मनीषाचं लग्न जमवलं. ती अजूनही मनातून सदानंदला विसरू शकत नव्हती. तिने त्याची खूप वाट बघितली. तिला त्याला एकदा भेटायचं होतं, फक्त एकदा. असं काय झालं? तू प्रेम केले तर असा न भेटताच न सांगताच का सोडून गेला, हे तिला जाणून घ्यायचं होतं. तो भेटून तिला अडचण सांगितली असती तर तिने मान्यही केलं असतं, कारण तिचं खरं प्रेम होतं. पण फक्त एकदा त्याने बोलायला पाहिजे होतं. ती त्याची तो येईल या आशेवर जगत होती. शेवटी रिझल्टही लागला. सदानंद काही आलाच नाही. इकडे मनीषाचं आणि विवेकचं लग्न घरच्यांनी मोठ्या थाटामाटात लावून दिलं. तिला खूप दुःख झालं. त्याच्या येण्याची वाट बघितली पण तो आलाच नाही. नशिबाने विवेक खूप समजदार नवरा भेटला होता. ती फार कमी बोलायची आणि उदास राहायची. ती आपल्या संसारात रमली खरी, पण सदानंद तिचं पहिलं प्रेम होतं. तिने सगळं विसरून आपल्या संसाराला सुरुवात केली. मनाच्या एका कोपऱ्यात त्याच्या आठवणींना जपून ठेवलं होतं. ती पुढे शिकली, संसारात रमली, जबाबदारी अंगावर पडली तशी ती सगळं निभवायला लागली. विवेकचं तिच्यावर खूप प्रेम होतं. माझा नवरा हेच माझं प्रेम आहे. ती विवेकला विसरली होती. फक्त तिला एक मनाला लागलं होतं. त्याने असं शेवटच्या भेटीच्या वेळी का केलं, न भेटताच निघून गेला. त्याने तिचं मन खूपच दुखावलं होतं. विवेकचं मोठं हॉस्पिटल होतं. तो आणि त्याचे बाबा दोघेही ते चालवत होते. विवेक डॉक्टर होता. मनीषाचं हॉस्पिटलच्या कामात त्याला मदत करायला जायची. तिला दोन मुलेही होती. त्यांचीही सगळं करून ती हे करायची. तर आज तिला हे सगळं आठवलं. दहा वर्षापूर्वीचे तिला कॉलेजचे जीवन आठवले ते सदानंदला बघितल्यामुळे. तिला आज त्याची काळजी वाटत होती. तिला आज जाऊन त्याला एकदा बघायला मन करत होतं, पण विवेकने तिला घरी जाऊन जाऊया म्हटलं.
ते दोघेही घरी गेले, पण मनीषा अजूनही हॉस्पिटलमध्येच होती. कधी त्याला भेटते एकदा, तो ठीक आहे की नाही असं तिला झालं होतं. दुसऱ्या दिवशी तो बरा दिसत होता. तिने देवाचे आभार मानले. त्याला थोडंसं फ्रेश बघून तिला छान वाटलं मनाला. सदानंद त्याला दोन मुले होती. त्याला छान आणि समजून घेणारी बायको मिळाली होती. छान संसार चालू होता. तो त्या गावात कधीही परत गेला नव्हता. कुणालाही भेटला नव्हता. मनीषाविषयी त्याने आपल्या बायकोला सगळं सांगितलं होतं. त्यांची शेवटची भेट झाली नाही. त्याला तिच्या घरच्यांमुळे पुढे जाता आलं नाही. सगळंच तिला सांगायचं होतं. ते त्याच्या मनात होतं. फक्त एकदा तिला भेटून त्याला हे सगळं सांगायचं होतं. सदानंदची बायको सारिका त्याच्याजवळ थांबली होती. ती दुपारी तिथे नव्हती तेव्हा मनीषाला राहवलं नाही. ती तिथे गेली. तिला पाहून सदानंदही आश्चर्यचकित झाला. मनू, तू आणि इथे? अगं कशी आहेस? किती वर्षांनी भेटलीस? त्याचे डोळे भरून आले आणि मनीषाच्या डोळ्यातून तर अश्रूंच्या धाराच वाहत होत्या. तो उठून बसला. ती शेजारच्या खुर्चीत बसली. दोघांनी एकमेकांबद्दल खुशाली, आपल्या कुटुंबाविषयी आणि लग्नाविषयी सगळं सांगितलं. त्याला तिचा छान चालू असलेला संसार, नवरा, मुले आणि त्यात रमलेली त्याची मनू, हे ऐकून त्याला तिचा अभिमान वाटला. सगळं बोलून झाल्यावर ती म्हणाली, मला काहीतरी विचारायचं आहे. सदा म्हणाला, मनू, मलाही गेल्या दहा वर्षापासून फक्त एकदा तुला भेटून हे सगळं सांगायचं होतं. तुला आठवलं तो दिवस आपण भेटणार होतो कॉलेजमध्ये? त्या दिवशी मी तुला नाही भेटू शकलो, कारण तुझ्या घरच्यांना आपल्या प्रेमाबद्दल समजलं होतं. त्यांनी मला धमकी दिली होती. मी धमकीला नाही घाबरलो. मला तुझी काळजी होती. तुझी बदनामी होऊ नये, तुला घरच्यांनी त्रास देऊ नये म्हणून मी नाही येऊ शकलो. तुझ्या घरी येण्याचा प्रयत्नही केला पण नाही पोहोचू शकलो. तुझ्या आबा आबासाहेबांनीच मला ते गाव सोडायला लावलं. पण माझं तुझ्यावर खरं आणि मनापासून प्रेम होतं. मी तुला फसवलं नाही म्हणू, पण आपल्या नशिबात नव्हतं प्रेम. हेच मला तुला सांगायचं होतं. ती ते ऐकून खूप रडत होती. आज तिला समजलं होतं की सदा असा का गेला होता निघून. तिने सदाला म्हटलं, अरे वेड्या सदा, तुझं प्रेम खरं होतं. मी तुला चुकीचं नाही समजले कधीही. मी तुझी खूप वाट बघितली, पण मग घरच्यांनी विवेकसोबत माझं लग्न लावून दिलं. मीही तुझी माफी मागते. माझंही प्रेम खरं होतं, पण हे असं झालं. त्याला मनावरचं ओझं उतरल्यासारखं वाटत होतं. मनातलं मनीषाला सांगून तो मोकळा झाला होता. त्याने तिला समजावलं, आपण दोघांचंही खूप प्रेम होतं, पण आपण एकत्र नाही आहोत म्हणून काय झालं? आपल्या दोघांना छान जोडीदार देखील मिळाले. सुखात संसार चालू आहे. आता भेटही झाली, आपले सगळे गैरसमजही दूर झाले.
मला सांग मनू, कोण म्हणतं प्रेम यशस्वी होण्यासाठी लग्न करावं लागतं? एकमेकांना सुखात पाहणे हे पण प्रेमच असतं. प्रेम लग्न करणे किंवा एकमेकांसाठी जीव देणे नाही, तर एकमेकांचे न होताही नेहमी एकमेकांसोबत राहणे, एकमेकांना आयुष्यभर साथ देणे असं असतं प्रेम. अगं तुला माहिती आहे ना, राधा कृष्ण किती प्रेम होतं दोघांचं एकमेकांवर जीवापाड. आजही प्रेम म्हटलं की त्यांचं नाव लोक घेतात. ते तर देव असूनही त्यांचं प्रेम इतकं असूनही लग्न नाही होऊ शकलं. अगं मनू, आपण तर सामान्य माणसं आहोत. आपलं पण असंच होऊ शकतं ना. बघ, प्रेम असावं तर राधाकृष्णासारखं. लग्नाच्या धाग्यात बांधलं नसलं तरी ते कायमच हृदयात जपलेलं. तुला माहिती आहे ना मनू, एकदा राधेने भगवान श्रीकृष्णाला विचारलं की तुम्ही माझ्यावर प्रेम केलं आणि लग्न रुक्मिणीसोबत असं का? तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, राधे, लग्नाला तर दोन लोक पाहिजे, आपण तर एकच आहोत. तो इतकं छान बोलत होता, मनीषा ऐकतच होती. सदा आजही तसाच होता, बिलकुल बदलला नाही. मला पटलंय, किती छान सांगितलंस रे तू. खरं प्रेम असावं राधाकृष्णासारखं. चल, तब्येतीची काळजी घे, मी येते. खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून आणि भेटून. आज दहा वर्षांनी तुझंही छान चाललंय सगळं, मला खूप आनंद वाटला. याचा एक दिवसाची मी वाट बघत होते सदा. आज माझी इच्छा पूर्ण केली परमेश्वराने. सदा, मनू, मलाही तुला जे घडलं ते एकदा भेटून सांगायचं होतं. दोघेही एकमेकांना भरभरून बघून घेतात आणि एकमेकांचा निरोप घेतात. सदानंद बरा होतो. त्याने तिच्यासाठी एक सुंदर भेटवस्तू घेतलेली असते. ते म्हणजे राधाकृष्ण यांची छोटीशी मूर्ती. खूप सुंदर आणि आकर्षक असते. तो ती मनीषाला देतो. ती त्याची शेवटची भेट. त्यानंतर दोघेही आपापल्या संसारात रमले. त्यांचं प्रेम त्यांनी हृदयातच जपलं होतं.